सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उरलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जगाला दाखवून दिले त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे इंडिया अलायन्सची उद्या मध्ये बैठक कशी आहे तुम्ही स्वतः उपस्थित राहणार आहात का आणि काय निर्णय घेण्यात येईल आता काय बैठकीचा आणि निर्णय कसा सांगू सत्ता स्थापनेसाठी सत्ता स्थापनेसाठी दावा करायलाच पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईल कारण बाहेरगावी तिथले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊत जी तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपार नंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये पोहोचल उद्धव दावा करायला हवा पण दावा पंतप्रधान पदाचा चेहरा <laughs> कोण असेल याविषयी त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधानपदासाठी इच्छुक आहे या मताच नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाही पासून वासुल देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे गटाला अजून पूर्ण बाहेर यायचे आणखीन काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय कि या जुरुम ले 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 है, है. की ह्या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे तुमच्याबरोबर येऊ शकतात त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा मित्रांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्राबाबू नायडू सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेले सरकार उंबरठ्यावरती आहे ते उंबरठ्यावर का बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जवळ असतील त्यांना चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडिया नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच तिची वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर ची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये साधि दयाची नहीं है हम सगरो सगे देश भक्ता ने थे खरो ले तो रहे तो और जैसे मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तादाशी है देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है की कल वो हो जाएगा काम है ऐसे नहीं जेडी में अन्य दल है जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रबाबू बाबू जी ने उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने सारे लोक जिनको मी तकलीफ नाही आहे परेशान आहे सारे लोक मी सोबत ममता बॅनर्जी आपल्या सोबत आहे ममता बॅनर्जी पण सोबत आहे पण मी तुम्हाला सांगतो ममता बॅनर्जीनं सुद्धा खूप छळलेला आहे ह्या छळवणुकापासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळले आणि चिडले की एवढा तुम्ही त्रास कसा घेऊ शकता एक लोकशाही म्हटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर Uh, कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामाने सुडाचं राजकारण होता कामाने सुडाच्या राजकारणाला जे राष्ट्रीय सुडा का राज्य सभी देशभक्ता इंडिया आदर्षा होगी आपको तो मैंने जो बात कही उसमें और अलग भूमिका बता दी तो खुद तो भी अन्य दलों ऐसी बात की जरूर करूंगा मेरे और ममता देरी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे एमवी महाराष्ट्र का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी आ, uh, दो चार सीट वैसे तो मुझे मुझे जितने हमने लड़ी थी फोर्टी तो फोर्टी के फोर्टी हमें जीतना चाहिए था uh, उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे इस, आ सकती है पश्चिम मध्य सरपंच अमोल कीर्तीकर यांचा पराभव झाला अजून पराभव जाहीर झालेला नाही कारण तिकडे नक्की गडबड आहे आम्ही विचार करतोय कदाचित ती निवडणूकच आम्ही चॅलेंज घेऊ निवडणुकीला कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली व मध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधानी आहेत का ज्या प्रकारे महाराष्ट्रात जागा महाविषयक नाही मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभवा अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा तरी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी शिवसेना च विरोध मतदान का बीजेपी की हार हुई है प्रधानमंत्री वहां गए थे राम मंदिर का प्रधानमंत्री जी जहां जहां गए महाराष्ट्र में जहां जहां आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए हमारे लिए उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे कांग्रेस ने अपने उम्मीदवार काम के विशाल पाटिल विजय है तो सामीक्षा बाबी का संगली आघाड़ा धर्म पड़ला गे बढ़ते हैं विशाल पटी बताइए ढाई वर्षो में जब से आपकी पार्टी चुनी या चुनाव चिन्ह है तब से लेके अब तक का जो यात्रा कहीं किस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी तरफ कहा जाता है यह संभव नहीं है लेकिन वो सबके दिखाई मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का से धन्यवाद उनको तो देता हूं और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छिना गया यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो

मेरी शक्ति है उनका ही आशीर्वाद मेरी शक्ति है और इस शक्ति को मैं कभी धोखा नहीं दूंगा आपके साथ नहीं नहीं सारी सारी बातें उन्होंने छीनी थी और क्या बाकी रखा की ये, कि क्या अब के रहा ये है देखो तो मशाल ने आग तो लगा दी है <laughs> मशाल ने आग तो लगा दी है और उन्नीस में जितनी सिटी जितनी सीटें अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितनी सीटें थी फोर्टी वन अब कितनी हो गई तो ये तो अभि असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते है, वो खुद मास तो मास्को केले तयार नाही अब्हे परमात्मा मतलब नकली संतान आहे कोण नाही पक्षाच्या नेत्यांची बोलणी सुरू आहे तशीच भाजप आणि मोदी मोदीकडूनही चंद्रबाबू नायडू आणि असतील ना असतील जरूर करावी तरी जरूर करावी तरी पण माझा प्रश्न हाच आहे की पुन्हा बोलणी कशासाठी करताय पुन्हा छेणाला म्हणजे आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत होतो तरी सुद्धा त्यांनी आमच्या लोकांच्या मागे ईडी इन्कम टॅक्स सीबीआय आमच्याकडनं गद्दार फोडून घेतले त्यांना उमेदवारी दिली त्यांच्या प्रचारासाठी मोदी स्वतः आले आता पुन्हा तोच सगळा प्रकार त्याचाच तोच अनुभव चंद्रबाबू पुन्हा घेतील असं तुम्हाला म्हणायचंय का ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या ज्यांच्या ज्यांच्यावरती दंडेलशाही वापरली त्यांनी यंत्रणांचा दुरुपयोग केला तो दुरुपयोग पुन्हा होण्यासाठी मोदींना पाठिंबा देणार का चंद्रबाबू जान यानि यानि तुणे तुणे हा प्रश्न आहे आहे मोदी पंतप्रधान होणार आहे धन्यवाद वगैरे त्यांनी आता जर का सामान्य माणूस असत मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव त्यांचं भलं करू पण ते स्वतः देव म्हटल्या तर कोण त्यांचं भलं करू मला काय गोष्टी सम्राट चौधरी जे त्यांना भेटायला नकार दिलेला आहे आणि एकीकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोलणं त्यांनी ज्या एटीए गठबंधन मध्ये असताना तिथल्या भाजपच्या नेत्याला भेटायला दिलेला नकार कसं बघताय तुम्ही याच्याकडे मी अजून नाही